अबे ये किधर से आया? नमस्कार, तर आज आपण Google Earthमध्ये Point, Line आणि Polygon हे तीन फीचर्स कसे क्रिएट करायचे ते बघणार आहोत. सर्वप्रथम आपण Google Earth Pro उघडून घेऊयात. हा आपला Google Earth Proचा इंटरफेस आहे. तर आपण सर्वप्रथम एक फोल्डर बनवून घेऊया ज्यात आपण सगळे Point, Line आणि Polygon सेव्ह करू. तर सर्वप्रथम टेम्पररी फाईल्सवर जाऊन राईट क्लिक करायचं, then ॲडमध्ये फोल्डर येईल. आज आपण Point, Line आणि Polygon बनवतोय, सो मी फोल्डरला तसंच एक नाव देईल, Point, Line आणि पॉली Polygon. Then खाली हा ओकेचा ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. मग आपण इकडे बघू शकतो की इथे एक फोल्डर तयार झाला आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले Point मार्क करूया. त्यासाठी इथे सर्च बारमध्ये आपण एक लोकेशन सर्च करूया करूया. सर्च बारमध्ये जाऊन इथे सर्चवर क्लिक करायचं, मग ती लोकेशन येऊन जाईल. मग इथे टूल बॉक्समध्ये एक हा पिवळ्या कलरचा ॲड प्लेस मार्क नावाचा टूल आहे, त्यावर क्लिक करायचं आणि मग तो प्लेस मार्क द्यायचा ज्या लोकेशनवर आपल्याला द्यायचा आहे. आणि इथे नेममध्ये एक नाव द्यायचं, मी याला पी वन असं नाव देते आणि खाली इकडे ओकेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. आपण बघू शकता की इथे पी वन हा Point त्या फोल्डरमध्ये तयार झाला आहे. तर मग आता आपण दुसरा Point देऊया. परत तीच प्रोसेस, सर्च बारमध्ये एक लोकेशन टाकायची आणि मग इकडे सर्चवर क्लिक करायचं. इकडे टूल बॉक्समध्ये ॲड प्लेस मार्क घ्यायचा आणि तो आपल्याला ज्या लोकेशनवर पाहिजे त्या लोकेशनवर न्यायचा. इकडे नेममध्ये मी पी टू असं नाव देईल आणि ओके. तुम्ही बघू शकता इथे पी टू नावाचा अजून एक प्लेस मार्क ॲड झाला आहे. आता मी एक तिसरी लोकेशन सर्च करते. सर्च बारमध्ये जाऊन परत सर्च करायचं.
आणि मग तिकडेही सेम ॲड प्लेस मार्क नावाचा टूल घ्यायचा आणि आपल्याला जिकडे पाहिजे तिकडे तो नेऊन ठेवायचा. आणि मग मी इथे पी थ्री असं नाव देईल. आता आपण एक चौथा Point देऊया. परत तेच ॲड प्लेस मार्कवर जायचं आणि तो प्रॉपर त्या लोकेशनवर न्यायचा आणि इकडे नेम चेंज करायचं. हा आपला चौथा Point आहे, तर मी याला पी फोर असं नाव देईल आणि खाली ओके. आता मी एक पाचवी लोकेशन सर्च करेल. सर्च बारमध्ये जाऊन ती लोकेशन टाकायची आणि मग इकडे सर्चवर क्लिक करायचं. मग परत ॲड टूल बॉक्सवर जाऊन प्लेस मार्क पॉईंटचा Point फीचर घ्यायचं आणि तो आपल्या लोकेशनवर प्लेस करायचा. याला मी नाव देईल, then okay. तर हे आपण पाच Point दिलेत. तर मग आता आपण पॉलीलाईन्स कशा बनवायच्या ऑर Line कशा बनवायच्या ते बघूयात. इकडेच टूलबॉक्समध्ये ॲड प्लेस मार्कच्या थोडं बाजूला ॲड पाथ नावाचं असं एक ऑप्शन येईल, तर आपल्याला तिकडे जायचं. ॲड पाथ हा टूल घ्यायचा, त्याला मी एल वन असं नाव देईल आणि मग असा मार्क तुमच्यासमोर येईल. तर मग असे पॉइंट्स मारत जायचे ज्या लोकेशनवर आपल्याला तो Line बनवायची आहे, तर तिकडे असे पॉइंट्स मारत जायचे.
आणि डबल टिक करून ते बंद करायचं. इकडे स्टाईल अँड कलरमधून आपण लाईनची विड्थ, ओपॅसिटी अँड कलर पण चेंज करू शकतो. तर मी इकडे लाल कलर घेईल आणि याची विड्थ पण थोडी वाढवेल आणि मग इकडे ओकेवर क्लिक करायचं. आपण बघू शकता एक Line क्रिएट झाली आहे. आपण अजून एक Line प्लेस करूया. इकडे परत ॲड पाथवर जायचं. ही आपली दुसरी Line आहे, तर मी याला एल टू असं नाव देईल आणि मग एक पाथ बघायचा जो तुम्हाला ज्यावर तुम्हाला Line और पॉली Line द्यायची आहे आणि मग तिकडे असे पॉइंट्स मारत जायचे आणि मग ओके. आपण अजून एक Line बनवूया. तिकडेच टूल बॉक्समध्ये परत ॲड पाथवर जायचं, नाव देऊया एल थ्री आणि असेच Point मारत जायचे अँड then okay. तर आता आपण Line कशा बनवायच्या हे बघितलंय. तर आता आपण बनवूया Polygon. इकडे टूल बॉक्समध्ये ॲड प्लेस मार्कच्या बाजूला एक पॉलिगनचं फीचर आहे, आपण तिकडे जाऊया. आपल्याला ज्या पण एरियावर Polygon बनवायचा आहे पहिले तो एरिया सर्च करून घ्यायचा आणि मग जसे आपण पॉलीलाईनमध्ये पॉइंट्स दिले होते तसेच इकडे द्यायचे.
आणि डबल क्लिक करून पॉईंटचा एंड करून घ्यायचा. आपला हा Polygon आहे तर मी याला पॉली वन असं नाव देईल. आणि स्टाईल अँड कलरमध्ये आपण पॉलिगनचा ओपॅसिटी, विड्थ वगैरे चेंज करू शकतो. तर मी याची ओपॅसिटी फिफ्टी करेल आणि कलर रेड. आणि मग हा खाली ओकेचा ऑप्शन आहे, तिकडे क्लिक करून घेऊया. आपला पहिला Polygon तयार झाला आहे. आता दुसरा Polygon बनवण्यासाठी आपण परत सर्च बारमध्ये जाऊन एक एरिया सर्च करून घेऊया. आणि इकडे सर्चवर जायचं तर मग तो एक एरिया येऊन जाईल जो आपल्याला पाहिजे और ज्या लोकेशनवर आपल्याला Polygon बनवायचा आहे. तर मग परत टूल बॉक्समध्ये जायचं आणि ॲड पॉलिगनच्या ऑप्शनवर जाऊन परत आपण पॉइंट्स द्यायचे आणि डबल टिक मारून पॉइंटचा एंड द्यायचा, पॉइंटचा एंड करायचा. मी याला पॉली टू असं नाव दिलंय आणि मग इकडे ओके ऑप्शन. तर आता आपण तिसरा Polygon बनवूया. इथे टूल बॉक्समध्ये परत ॲड पॉलिगनवर जायचं आणि मग पॉइंट्स टिक करून घेऊया, मार्क करून घेऊया आणि शेवटचा Point हा डबल टिकने बंद करून घेऊया, जेणेकरून आपला Polygon पूर्ण होईल.
आपण अजून एक Polygon बनवूया. त्यासाठी आपण परत सेम प्रोसेस फॉलो करणार. एरिया सर्च करायचा आणि नंतर टूलबॉक्समध्ये ॲड Polygonच्या फीचरवर जायचं आणि पॉइंट्स द्यायचे. आणि डबल क्लिकने Point एंड करायचा. पॉली फोर. तर आज आपण बघितलं Point Line आणि Polygon हे कसे बनवायचे Google Earth. तर आता आपण हे Point Line आणि Polygon हे सेव्ह करून घेऊयात. तर मग आपण जे Point Line आणि Polygonचं फोल्डर बनवलं होतं त्यावर राईट क्लिक करूया आणि इकडे सेव्ह प्लेसेस ॲजचं ऑप्शन आहे, तिकडे टिक करायचं आणि आणि फाईलचा फॉर्मॅट हा के एम एल ठेवायचा. आणि डेस्कटॉपवर मी एक फोल्डर बनवलं होतं Point Line अँड Polygon नावाचं, त्यामध्ये मी हे सेव्ह करून घेईल. सेव्ह. तर आपण आज बघितलं Point Line अँड Polygon कसे बनवायचे आणि ते आपण के एम एल फॉर्मॅटमध्ये सेव्ह केले. के एम एल फॉर्मॅट म्हणजे की होल मार्कअप लँग्वेज, हा के एम एलचा फुल फॉर्म आहे. तर हे आपण बघू शकतो की Point Line अँड Polygon त्या फोल्डरमध्ये सेव्ह झाले.